Hello friends, Janhavi's Art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कलश महिरप शिकणार आहोत. किती सुंदर दिसतीये बघा. त्यासाठी मी 4 प्लाय लोकर घेतलेली आहे. रंग तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. 1.6 mm क्रोशा हुक, ही 1 mm क्रोशा हुक आहे मोती ओवून लावण्यासाठी. हे मोती आहेत 8 नंबरचे आणि एक सीझर. चला तर मग
सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले 4 साखळ्या करायच्या आहेत आणि पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता अजून एक खांब करायचा आहे. हे बघा, आता तिसरा खांब. टोटल आपण 3 खांब करून घेतले. आता 3 साखळ्या करा. आता 2 खांबांच्या मधून सुई अशा प्रकारे घालून दोऱ्याचा वेढा वर घ्यायचा आणि सिंगल क्रोशा केला, याला पिको म्हणतात. आता परत 3 खांब करायचे आहेत. 3 खांब झाल्यावर 3 साखळ्यांचा पिको करायचा विसरायचं नाही. आणि 3 खांब झाल्यावर 3 साखळ्या आणि त्याचा पिको, म्हणजे 2 खांबाच्या मधून सुई अशा प्रकारे घालून दोऱ्याचा वेढा वर घेतला आणि सिंगल क्रोशा केला. हे बघा, अशा प्रकारे पिको केल्यामुळे अशी टोकं तयार होतील आणि पाकळीचा आकार दिसेल. परत 3 खांब करा. 3 खांब केल्यानंतर 3 साखळ्यांचा पिको बनवल्यावर त्या 3 खांबांना पाकळीचा आकार येतो. अशा प्रकारे आपल्याला 5 पाकळ्या तयार करायच्या आहेत. आता ही तिसरी पाकळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे अजून 2 पाकळ्या करून घ्या. एका रिंगमध्ये टोटल 15 खांब होतील. चला तर मग अशा प्रकारे हा राऊंड आपण पूर्ण करू. हे बघा, 5 पाकळ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता पहिल्या खांबातल्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या.
आणि आता फुलाचे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते हाईड करून लपवून कट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. या फुलाच्या मध्ये तुम्ही एखादा मोतीसुद्धा लावू शकता.
मी ही 2 रंगात 5 फुलं बनवून घेतलेली आहेत आणि हे अशा प्रकारे आता आपल्याला जॉईन करायची आहे. 2 फुलं जॉईन करताना मध्ये मोती लावायचा आहे आणि वरती एक एक टोक यायला पाहिजे प्रत्येक फुलाचं आणि खालती 2 2, म्हणजे असा गोलाकार आकार तयार होईल. हे बघा, 4 फुलं मी मोत्यांनी जोडून घेतलेली आहेत. कसे जोडले आहेत तुम्हाला दाखवते. जे आपण 3 साखळ्यांचं लूप बनवलं होतं तिथून अशा प्रकारे सुई घालून एक मोती सुईमध्ये ओवून घ्यायचं. हे बघा, आणि दुसऱ्या फुलाचं 3 साखळ्यांचं एक लूप, त्यामधून सुई अशा प्रकारे घालून 2 फुलं एकत्र जॉईन करून घ्या. आणि आता दोन्ही दोऱ्यांची पाठीमागे गाठ बांधून घ्या. अशा प्रकारे आपण सगळी फुले जॉईन केलेली आहेत. आता हे 2 एक्स्ट्रा जे धागे आहेत ते हाईड करून कट करायचे आहेत. अशा प्रकारे आपण 5ही फुलं जॉईन करून घेतलेली आहेत. किती सुंदर दिसतंय बघा. आता आपण सजावट म्हणून असं लोकरीची माळ करणार आहोत साखळ्यांची. पिवळ्या रंगाचा दोरा स्लिप not करून घ्या आणि 3 साखळ्यांचं जे लूप बनवलं होतं इथे जॉईन करून घ्या. अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे. आणि आता आपल्याला 15 साखळ्या करायच्या आहेत. हे साखळ्यांचे पदर तुम्हाला जितके उंचीला हवेत त्या हिशोबाने तुम्ही करून घ्या. कलश लहान मोठा असेल तर 10 साखळ्या केल्या तरी चालतील. माझ्या 15 साखळ्या बनवून झाल्या आहेत. आता मी लूप वर खेचलेला आहे, हे बघा. आणि आता 1 mmची क्रोशा हुक घेतलेली आहे, त्यामध्ये मोती अशा प्रकारे अडकवायचा आहे, हे बघा. आणि जे लूप वर खेचून घेतलं होतं ते सुईवर घेऊन मोतीमधून बाहेर काढायचं.
ते प्रॅक्टिसने तुम्हाला नक्कीच जमेल, खूप सोपं आहे. हे बघा, आता 1.6 mmची क्रोशा हुक घेतली आणि इकडे 15 साखळ्या केल्यात म्हणून मोतीच्या त्या साईडला सुद्धा 15 साखळ्या करून घ्या, म्हणजे मोती सेंटरला येईल. हे बघा, 15 साखळ्या बनवून झालेल्या आहेत. आता पिवळ्या रंगाच्या या लूपमध्ये आपण स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, खाली ठेवल्यावर अशा प्रकारे दिसेल. आता अजून एक असाच आपण राऊंड करणार आहोत, तो लाल रंगाने करणार आहोत. लाल रंगाची स्लिप not करून घेतली आणि या टोकाला इथे आपल्याला जॉईन करायचं आहे. हे बघा, जिथे 3 साखळ्यांचं लूप केलं होतं. आता मी 25 साखळ्या करणार आहे. 25 साखळ्या झाल्यावर लूप वर खेचा आणि 1 mmच्या क्रोशा हुकमध्ये मोती अडकवून अशा पद्धतीने ते लूप सुईवर घेऊन मोतीमधून अशा प्रकारे बाहेर काढलं. आता 1.6 mm क्रोशा हुकनी परत 25 साखळ्या करून घ्या. 25 साखळ्या बनवून झाल्या आहेत माझ्या. आणि आता दुसऱ्या टोकाला आपण स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. तुम्हाला अजून एक तिसरा पदर करायचा असेल तर करू शकता. मी 2 पदर केले. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. एक्स्ट्रा जे धागे आहेत ते नंतर हाईड करून कट करून घ्या. हे बघा, एक्स्ट्रा धागे कट केल्यावर अशा पद्धतीने दिसेल. आता दोन्ही फुलाच्या टोकाला आपल्याला दोरी लावायची आहे. 2 पदरी मी घेते अंदाजे इतक्या साईजनी. आता ती जॉईन कशी करायची ते बघा.
या ठिकाणी मी जोडत आहे अशा पद्धतीने. खूपच सोपं आहे. हे बघा, झालं. असंच दुसऱ्या साईडला सुद्धा जोडून घ्या. मैत्रिणींनो, मला खात्री आहे तुम्हाला ही कलश महिरप खूप आवडली असेल. आवडल्यास नक्की बनवा. आणि हो, माझे चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा. फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.